रामकृष्ण हरी मंडळी, सकाळच्या आता दहा वाजलेत आणि श्रीला आम्ही दर्शनासाठी घेऊन आलोत नागोबा मंदिरला. तर न म्हणजे तिचा आज बड्डे आहे, तर म्हणलं आहे तर इथं पाया पडून यावं का. तर मी पण आता मला आठवत पण नाही, खूप वर्षापूर्वी मी इथं पाया पडायला आले होते. तर मी म्हणजे आठवत पण नाही मंदिर कसं होतं. तर आता आतमध्ये बघितलं, एवढं सुंदर मंदिर आहे ना, तुम्ही बघत आता बघा आतमध्ये एवढं छान. मी बघ तशाने म्हणलं यार मी इथं आले नव्हते, किती दिवस झाल्यात आता असं नाही का, यात्रा वगैरे असल्यावर आलं, पण एवढं कुठं बघणं होतं यात्रेला आल्यानंतर. तर श्री पण खूप छान असं पटकन श्रीचे पप्पा बाहेर बसले होते, तर श्री मी दर्शनासाठी आतमध्ये आलो. तर ही बघा कुठे जाऊन बसली आहे ते का, तर नंदीपाशी तिला बसायला खूप आवडतं. तर परत मी तिला घेऊन आले, मग ती माझ्या पुढे पुढे चालली होती का. तर मंदिर बघा तिथं खाली आतमध्ये आहे, दर्शनासाठी चाललो होतो आम्ही. मग मी बेल वाजवल्यानंतर ती परत मागं बघ बघितलं मला आणि मी पुढं आल्या.
एक प्रदक्षिणा मारून घेतात आता. चला चला, हा जय. खूप छान दर्शन झालं. ह्याच्या आधी एवढं छान दर्शन झालं नव्हतं. मी ह्याच्या लग्नात म्हणजे लग्न झालं होतं एकदा आलते आणि त्याच्यानंतर आता श्री झालं. बघा एवढा टाइम केला. श्रीचे पप्पा काय करते यार, मी थकले, हिला घेऊन घ्या जरा. मस्त बसलं. खाल्लं ना?
नाही खाल्लं, लय आंबट लागते अगं, लय आंब लय आंबट लागते अगं श्री. हा कोण कोण? जय बाप्पा बघितला का तू? जय बाप्पा बघितला? जय बाप्पा, जय बाप्पा.
चला आपल्या सवारीवर बसा.
हा जायचं?
चला उशीर होतोय आपल्याला, अजून बड्डेचं सामान घ्यायचंय.
हा ना, उतरू?
आजी आली असेल.
बरं उतर.
मंदिरात दर्शन झाल्यानंतर आम्ही बँकेत आलो का तर माझं बँकेत काम होतं. गावाकडची बँक आहे कोळगाव बँक म्हणून <laughs> बऱ्याच जणांना माहिती असेल. तर इथं माझा ए टी एमचा पास म्हणजे ए टी एम पाहिजे होतं मला. तर मग आम्ही फॉर्म भरला श्रीच्या पप्पांनी. मग त्यानंतर करमाळ्याला गेलो आणि हे बघा श्रीसाठी तिच्या आजीने नवीन कानातले बनवले. श्रीची एवढी शॉपिंग आज बड्डेची झाली की मापाच्या बाहेर. आजीनं कानातले घेतले श्रीला, परत आईनं तिच्या पैंजण घेतलं आणि हातातल्या बांगड्या घेतल्या. हे आमचं डिस्कशन चालू होतं. कशी बसली होती श्री आमची, आम्हाला खूप नवल वाटत होतं. बघा ना, कानातले तिचे दुसरे पहिले होते ते काढले, हे दुसरे घालायला चालू येतं. तर एकदम शांत असं गुडगल बघा आमची कशी बसली आहे. आणि थकली पण भरपूर होती का तर तिथनं ब देवाला गेलो, देवावरनं परत बँकेत, परत करमाळ्याला, असं खूप धावपळ झाली तिची बड्डेच्या दिवशी. एवढी नाही व्हायला पाहिजे पण ठीक आहे, तरी पण खूप छान बसली होती ती. कानातले तेवढे घालून घेतले.
आणि माझ्या पिल्लूला ना नट्टाफटाचा लय शौक आहे. त्याच्यानंतर बघा काकूंसाठी पैंजण पण घेतलं. खूप छान पैंजण होतं. मग मी त्यांच्या पायात वगैरे घातलं. असं डिझाईन खूप छान होती. आणि तिथं आम्ही रेग्युलर करतो त्या मंदिर म्हणजे दुकानामध्ये सगळं, तर तिथेच केलं. तर कसं येतं आहे काय आमचं चाललं होतं. मग म्हटलं त्यांना वागता येत ना, <laughs> म्हणजे घालायचं कसं वागणार, मग मीच घातलं पायात. आणि शेजारी श्री खूप खुश होती बघा, ती कशी मस्ती घालते, लय मस्ती घालत होती.
हा टोचवा टोचवा ह्याच्या टोचवा, हा टोचवा.
काय केलं श्री तुला?
नाक टोचवायचं.
श्री तु- श्री तुला काय केलं का?
बांगी दाखव बाबाला, बांगडी.
काय केलं दाखव.
ती म्हणते नाक टोचवा आता.
नाक टोचवायचं म्हणते, नाक टोचवा म्हणते मम्मी सारखं.
बाबा हातात, पायात, कानात बड्डेची लय मजा केली बाबा तुझ्या.
पाया
आजी बाय.
नाक टोचवायचंय तिला.
हा
नाक नाक आता नसतं, ती लहान आहे श्री.
चला घ्या, येऊ का शेठ?
हो या.
हा
हा
मग बॅग घ्यायची असते ना, एवढं सगळं घेतलंय.
ए चला की, खाली बाबा. श्री,
बॅग बॅग असते.
काय लगेच तुटती नेलती मी पाय ह्याला कानात कानातले आणले
ए श्री चल बरं, चल बरं. आपली गाडी कुठे? काय
बॅग
बॅग आता गाडीवर
नाही लय.
कसली बॅग?
ते सोन्याची
बॅग बॅग
काय पकड ना.
हे चला
आई, एक एक आणा उठ नाही त्याचं चालू.
पिंकी हातात लहान का इकडं.
हा काय पण नको.
हे कसलं आहे आणि
हे टॉप छान आहे बरं का.
ए, <laughs>
नको हे बाई नको.
लय
ही बघा रे, ही आणि ती घातलंय ना तिला कसं वाटतंय बघा. गोऱ्या कलरला दिसले चांगला तर मग ही राहून द्या, जा हा वापरून द्या थोडं हे पोटाला.
काय एक दोन का व्हायना जाऊ द्या तिला लय काय असं तरी आपण कुठं
हा. श्री चल ही घालून बघू चल.
वा
मग हेच म्हणतोय मी, घ्या हे मला मला तर हेच आवडलाय, छान दिसन तिला.
मग काय, मग काय
ती घातल्यावर तर लय भारी दिसन नाही का अजून?
काय आज बाहेर आहे
होय का? अय हीच घेऊ, हीच बाद झाला.
होय पिंक
तिला घालून बघते, ट्राय करते का एकदा.
पिंकी आण पिंकीला मागू दे.
अय, हा का कलर
हा
अयो माड्यावर ए बया आई
ती पण छान कवर कलर आहे बरं का,
फिरता का काकू गुरी किती
लय भारी दिसन ती सुद्धा.
बघा ह्या दोन्ही पैकी ही पण ते पॅन्ट कुठं टाकली तिने? कोणता तरी घालून बघा.
मारतील की धरून आपल्याला.
चप्पल राहिली म्हणतोय आणि परत चल म्हणते माघारी. दोन वेळा केलं तिने तसं.
फेकून दिली, दोन दोनदा चप्पल फेकून दिली माग.
किती नंद म्हण ग एकदा नंद म्हण की
खायला दे म्हणते.
चला
भूक लागली आणि काय करीन.
ए, किती वाजता येऊ जाऊ?
केकला कितला येऊ म्हणा.
केक वाजता आता देतो म्हणते थोड्या वेळात लगेच, आणि थोड्या वेळ देतो म्हणते लगेच.
चला उठा.
लय आला गरमच तसलं होतंय.
ए, काकू निघू चला.
किंडर आहे खाली.
कुठं जायचं आता? थंड काहीतरी पाच आता.
थंड पाच आम्हाला काहीतरी.
हातावर केक होता की मग सगळं सगळंच जाऊ.
चला की मग समोर.
चला पिशव्या घ्या ना कोणतरी, तुम्ही इथं आहे तर.
चला हलक्याच आहेत हलक्याच आहेत चला.
चांगला रट्टा चालू आहे आईस्क्रीम मला.
तुम्ही स्वतः काय
हम्म थांब तू बाबाला पिऊ पिऊ. हम्म हम्म हम्म
काकू बघा की.
हा नाही जात तर मला
हा
पिली कडकड खाती. हे प्यायला घ्यायचं होतं तुम्ही, हे मला आईस्क्रीम खायची.
आईस्क्रीम ना
त्या
उशीर झाला गोळीला म्हणून.
थांब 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 बाबा, हे नको, हे थांब.
श्रीची शॉपिंग झाली. बाबा कशी केक आहे श्रीला. बाय, माझ्या बर्थडेला या, बर्थडेला या. हो या.
तर या.
Thank you म्हणा. बाय, माझा बर्थडे विश सगळे करा. Thank you.
हा बघा गावाकडचा पाऊस कसला जोरदार चालू आहे. आणि आम्ही येते दोघं एवढं भिजलोत ना सांगू शकत नाही. नेम गावात आलं की पाऊस चालू झाला. गेल्या वेळेस पण आम्ही बाहेर गेलो असंच झालं होतं. आणि श्री लय मजा करत होती. बघा ही श्री आजीसोबत कशी करते, एवढी मस्ती घालते मापाच्या बाहेर येते. बघा ना मी किती भिजले एवढं तर तर. आणि हे श्री भिजली नव्हती, श्रीला मध्ये घेतलं होतं, मीच भिजले आणि हे भिजलेत फक्त, लय भिजलोत पण.
उद्या आजी पशी बस बाय तपली तपली.
काय रटा चाललाय का तुमचा सासू माझा?
ती बी खाते की. पिलीला तर काही नाही.
हे बघा माझ्या कार्टूनच्या बड्डेला सुरुवात झाली, पण एक खूप असं आमचा मूड ऑफ झाला होता का तर बड्डेसाठी आम्ही पुण्याहून आलो होतो आणि लाईट नव्हती, वारं पाऊस भरपूर होता, त्यामुळं कुठल्या पाहुण्यांना काय कुणालाच बोलवता आला नाही. मग सिम्पल बड्डे साजरा केला, शेजारीचे सगळे तिचे काका काकी वगैरे सगळे आलते. तर मग म्हणलं आपला छोटासाच बड्डे करावा, लाईट काही नव्हतं, म्हणलं मोबाईलच्या टॉर्चवरच तिचा बड्डे चालू होता. तर एवढा बड्डे म्हणजे छानच झाला का तर अशा म्हणजे वारण कावदान गावाला असल्यावर तुम्हाला तर माहिती आहे मग कोण शक्य नसतं येणं, तरी पण सगळे आलते आमच्या शेजारचे आजी आजोबा सगळे. आणि तिनं म्हणजे तुम्हाला काय सांगू, श्रीनं ना तिची हा म्हणजे अंगठीच हरवली, क ते ताटामध्ये ठेवली होती ओवाळायसाठी, अंगठी हरवली, अंगठी सापडत नव्हती, ते सोन्याची होती, खूप टेन्शन आलं होतं का लाईट नाही काय नाही, म्हणलं आता कधी सापडणार काय. तर तिथंच माझ्या पायापाशी कुठेतरी पडलेले असन, हिला लाईट नसल्यामुळं सारखी मस्ती घालत होती. मग बॉल एक हातात दिला, तिला शांतपणे बसवलं. तर मग बघू म्हणलं उठल्यानंतर माझ्याच तिथं खाली पायापाशी कुठेतरी पडलेले असेल किंवा माझ्या अंगावरती असेल. तर श्रीची मस्ती चालू होती, खूप खुश होती बर्थडे गर्ल का तर तिची आज खूप सारी शॉपिंग झाली होती. पण थोडंसं टेन्शन होतं की बाबा लाईट नाही काय नाही, वाईट वाटत होतं. पण आता अंगठी फक्त सापडावी. मग बघा थोड्या वेळाने इथे अंगठी सापडली फायनली, तिच्या आजीजवळ होती अंगठी, म्हणजे तिथं आजीच्या पायापाशी पडली होती, मग ती सापडली. त्याच्यानंतर मग बर्थडे चालूच होता आमचा, तिची श्रीची मस्ती ही चालूच होती.
मग परत अजून काय घोळ झाला, चाकू सापडून चाकू कुठं ठेवला. लाईट नसलं ना की असं असतं की बाबा चाकू कुठं ठेवला कुठं ठेवला. आणि परत बघते तर काय मी चाकूवर बसलेले होते. तर मग परत मग आम्ही बड्डे साजरा करायला चालू केलं. सगळे खूप हसत होते मला. मग परत आमच्या श्रीचा बड्डे सुरुवात झाली बड्डेला. आणि फायनली श्रीने केक कट केला. टॉर्च क टॉर्चवर का होईना पण बड्डे खूप छान झाला. जर वेळेस श्रीचा बड्डे टॉर्चवर असतं, जशी जलीम पहिला बड्डे पण तिचा <laughs> लाईट नव्हती, आता हा दुसरा बड्डे पण तसाच झाला. पण फायनल जाऊ द्या, असंच भरभरून प्रेम आमच्या श्रीला द्या. Bye, good night.